नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs english academy च्या युट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज सेशनमध्ये तुम्हाला जो मी कन्सेप्ट शिकवणार आहे किंवा जी रचना शिकवणार आहे ती खूप महत्वाची आहे. तुमचा त्या रचनाचा तुमच्या आयुष्यामध्ये बऱ्यापैकी वापर होतो. बघा, त्यासाठी तुम्हाला ह्या आधीचं लेक्चर हे माहिती असणं गरजेचं आहे, तरच हा कन्सेप्ट तुमच्या लक्षात येऊन जाईल, नाहीतर तुम्हाला हे लेक्चर बघून पण तुमच्या लक्षात येणार नाही. बघा, आता ही जी रचना आहे बघा काय आहे, सुरुवातीला वाक्य, नंतर आहे फक्त टू बी, या टू बीचं रूप नाही, ओके, नंतर आहे V1 ING आणि राहिलेला भाग. म्हणजे हा कन्सेप्ट आपल्याला ह्या लेक्चर मधून पाहायचा आहे. बघा, या आधीच्या लेक्चरची तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण भेटेल आणि वरती I button मध्ये पण भेटेल, बघून घ्या. ओके, आता बघा, ह्यासाठी तुम्हाला ना एक गोष्ट लक्षात ठेवायची, काय वाटणे. बघा, पूर्ण कन्सेप्टवर होते, आधी हा कन्सेप्ट समजून घ्या. वाटणे म्हणजे काय, पहिला आहे शरीरास वाटणे, तिथं काय वापरणार आपण फील, आणि जे आपल्याला शरीरास आपण फील करत नाही त्यासाठी काय वापरणार आपण सीम. जसे की बघा, it seems that Rahul will not come today, म्हणजे असं वाटतं, म्हणजे बघा it seems असं वाटतं की राहुल आज येणार नाही, असं वाटतं की आज पाऊस येईल, म्हणजे it seems that rain will come today. आलं लक्षात? बघा, इथं सीम्सचा अर्थ काय आहे, ज्या गोष्टी आपल्या शरीरास फील होत नाही तिथं आपल्याला सीम वापरायचं, आणि जिथं आपण शरीराला फील करतो तिथं आपल्याला काय वापरायचंय, फील हे वर्ब वापरायचंय. ओके, आता हा तुमच्या लक्षात आलं. आता ह्या रचनेमध्ये पहिला जो वापर आहे तुमचा तो सीम्सचा होतो. पहिला आहे सीम, नंतर आहे प्रिटेंड, नंतर आहे होप, नंतर बघा नंतर आहे थॉट. आधी यांचे अर्थ सांगतो. सीम म्हणजे काय, वाटणे, शरीरास नाही. ओके, प्रिटेंड म्हणजे काय, नाटक करणे किंवा ढोंग करणे. होप म्हणजे काय, आशा करणे. ओके, आणि इथं थॉट, बघा थिंकचे, हे थिंकचं सेकंड फॉर्म आहे, बरोबर. थिंकचे दोन अर्थ होतात, एक म्हणजे विचार करणे आणि एक म्हणजे वाटणे. ओके, लक्षात ठेवा, हे थॉट म्हणजे इथं आपण काय म्हणून वापरले, वाटणे. ओके, आता बघा आपण वाक्यरचना जेव्हा पाहणार तुमच्या लक्षात येऊन जाईल. बघा, पहिली वाक्यरचना बघा, या गोळ्या मला काही फायदा देत नाही असं दिसतं. बघा वाक्यरचना, या गोळ्या मला काही फायदा देत नाही असं दिसतं. कसं बनवणार वाक्यरचना, तिथं तुम्हाला काय वापरायचंय, सीम, असं दिसतं. बघा याचा सीमचा अजून एक अर्थ दिसतं किंवा वाटतं, किंवा तुम्ही असंही म्हणू शकता या गोळ्या मला काही फायदा देत नाही असं वाटतं, बरोबर. वाक्यरचना बघा, या गोळ्या अनेक आहेत. These pills, pills म्हणजे काय? गोळ्या. नंतर काय, कुठला काळ आहे? वाटतं. Don't seem आहे की नाही? Don't seem. आता ह्या सीम ह्या कन्सेप्ट नंतर तुम्हाला काय करायचंय? हा टू बीचं रूप घ्यायचंय. टू बी प्लस नंतर काय? वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि ING. बघा, फायदा देत नाही किंवा काही त्याचा परिणाम होत नाही म्हणजे काय? इथं डू, त्याला ING. These pills don't seem to be doing me any good. हा लक्षात? म्हणजे तुम्हाला ह्या सीम नंतर तुम्हाला काय वापरायचंय? टू बीचा कन्सेप्ट वापरायचा आहे. बघा, these pills don't seem to be doing me any good म्हणजेच मला ह्या गोळ्या काही फायदा देत नाहीत किंवा यांचा फायदा होत नाही असं मला वाटतं किंवा दिसतं. आलं लक्षात? आता त्याच्यानंतरची बघा वाक्यरचना. देश क्रांतीच्या दिशेने जात आहे असं दिसतं किंवा वाटतं. बघा, इथं तुम्ही दिसतं किंवा वाटतं असं दिसतं किंवा असं वाटतं, त्यासाठी तुम्हाला काय वापरायचंय? सीम्स. बघा वाक्यरचना, बघा वाक्यरचना पूर्ण आहे परत एकदा. देश क्रांतीच्या दिशेने जात आहे असं दिसतं किंवा वाटतं. मग कर्ता कोण आहे त्याच्यातला? पहिला कोण जाते? The country. वाटतं साठी काय वापरायचं आपल्याला? सीम. The country seems. आता ह्याच्यानंतर काय करायचं तुम्हाला? हा वाला कन्सेप्ट म्हणजे टू बी. काय? टू बी हेडिंग काय? टुवर्ड्स रिव्होल्युशन. काय? रिव्होल्युशन म्हणजे देश क्रांतीच्या दिशेने जात आहे किंवा सॉरी हा जात आहे असं दिसतं किंवा असं वाटतं. हा लक्षात? म्हणजे तुम्हाला ह्या सीम्स नंतर तुम्हाला काय करायचं? हा टू बीचा कन्सेप्ट घ्यायचा, गडबडून जायचं नाही. ओके, आता त्यानंतरची बघा तिसरी वाक्यरचना. तिसरी वाक्यरचना बघा काय ते. कुत्रा तुझ्याकडे येत आहे असं दिसतं. बघा, कुत्रा तुझ्याकडे येत आहे असं दिसतं. बघा ह्याच्यामध्ये कर्ता कोण आहे? कुत्रा. तर मग या the dog seems, ह्याच्यानंतर काय? To be coming towards you, sorry coming.
काय? The dog seems to be coming towards you, म्हणजे कुत्रा तुझ्या दिशेने येत आहे असं दिसतं किंवा असं वाटतं. हा लक्षात? बघा, तुम्हाला ह्या सीम्स नंतर काय करायचंय? टू बीचा कन्सेप्ट घेऊन त्याच्या पुढे ING लावायचं. हा लक्षात? म्हणजे तुमची क्रिया काय त्याच्यामध्ये चालू आहे हे तुम्हाला लक्षात आणून द्यायचंय. ओके, आता ह्याच्यात शेवटचं वाक्यरचना बघा सीमचं. इट, आता simple past tense. It seemed, बरोबर, it seems to be spying. Spy म्हणजे काय? हेरगिरी करणे. सॉरी, इथं करता आपल्याला घ्यायचंय, इट घेतले मी. He seemed to be spying म्हणजे तो हेरगिरी करत असल्याचं, सॉरी, तो हेरगिरी करत होता असं दिसलं. बघा, सीम्ड म्हणजे काय? इथं काय केलं आपण? दिसतं, म्हणजे सेकंड म्हणजे भूतकाळ केलं तर दिसलं. कोण करतंय स्पाईंग? तो, म्हणजे हेरगिरी करत होता असं दिसलं, म्हणजे क्रिया काय तुमची भूतकाळात चालू आहे. आलं लक्षात? त्यावेळेस तुम्हाला काय वापरायचंय? हा वाला कन्सेप्ट वापरायचा आहे. आता ह्याच्यानंतर बघा काय आहे, आपण होप किंवा प्रिटेंड चा कन्सेप्ट घेऊ आता ह्याच्यानंतर, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल. खूप सोपा कन्सेप्ट आहे, हे लक्षात आलं तुमच्या. सीमच्या नंतर तुम्हाला काय करायचंय? टू बी आणि प्लस ING नंतर राहिलेला भाग. ओके, आता त्याच्यानंतरचा बघा काय आहे, प्रिटेन्स. प्रिटेन्स म्हणजे काय? नाटक करणे. बघा, आधी वाक्यरचना सांगतो तुम्हाला. जेव्हाही मी त्याच्या घरी जातो तो काम करत असल्याचं नाटक करतो. काय? जेव्हाही मी त्याच्या घरी जातो, काय, तो काम करत असल्याचं नाटक करतो. बघा, तुम्हाला सुरुवातीला काय घ्यायचंय? ही कोण करतंय नाटक? तो. तर मग त्याच्यानंतर काय, हे सॉरी इथं हा काय करायचं तुम्हाला तिथं प्रिटेंड्स. ओके, प्रिटेंड्स ह्याच्यानंतरच तुम्हाला डायरेक्टली काय घ्यायचं? टू बीचं हा कन्सेप्ट, टू बी नंतर काय नाटक करत असल्याचं काय करतोय, सॉरी काम करण्याचं, हे की नाही? मग इथं काय करायचं? वर्क. काय? He pretends to be working whenever I go to his house. काय? He pretends to be working whenever I go to his house, म्हणजे जेव्हाही मी त्याच्या घरी जातो तो काम करत असल्याचं नाटक करतो किंवा ढोंग करतो. आलं लक्षात? प्रिटेंड. आता त्याच्यानंतर बघा होप.
आता होपची वाक्यरचना बघा कशी आहे. लवकरच काही पैसे कमवण्याची त्याला आशा आहे. काय? लवकरच त्याला पैसे कमवण्याची आशा आहे म्हणजेच काय? होप. कोणाला? त्याला. He hopes to be, बघा, to be earning some money. काय आता तुम्हाला काय करायचंय? He hopes म्हणजे प्रिटेंड्स आणि होप्स ह्याच्यानंतरच तुम्हाला काय करायचं आहे? हा वाला कन्सेप्ट वापरायचा आहे. म्हणजे he hopes to be earning some money. To earn म्हणजे काय? पैसे कमवणे. सम मनी म्हणजे थोडे बहुत पैसे, म्हणजे तो, सॉरी, व्हेरी सून पुढे राहिलं, लवकरच, म्हणजेच त्याला लवकरच काही पैसे मिळतील अशी आशा आहे किंवा तो लवकरच काही पैसे कमवल अशी त्याला आशा आहे. त्याच्यानंतरच बघा, तो सध्या लंडनमध्ये राहत आहे असं समजलं जातं. ओके, त्यासाठी काय वापरायचं तुम्हाला? थॉट. बघा, तो सध्या लंडनमध्ये राहत असल्याचं समजतं. दोन प्रकारे सांगितले मी. बघा, पहिली वाक्यरचना आहे तो सध्या लंडनमध्ये राहत आहे असं समजलं जातं किंवा तो सध्या लंडनमध्ये राहत असल्याचं समजतं. आता ही वाक्यरचना तुम्ही कशी बनवणार? बघा, खूप सोपं आहे. तुम्हाला तर इथं कन्सेप्ट लिहून दिलेत, समजावलेत, तुम्ही ते वापरा, त्यांचा सराव करा. लेक्चर वाटलं तर 2-3 वेळेस पहा, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की हा कन्सेप्ट कसा आहे. बघा, he is thought to be living in London at present. Okay, काय? He is thought to be living in London at present. बघा, खूप सोपा कन्सेप्ट होता. तुम्हाला काय करायचं होतं? फक्त सीम, प्रिटेंड, होप आणि थॉट ह्याच्यानंतर तुम्हाला काय करायचंय? टू बी आणि वर्बचं फर्स्ट फॉर्म आणि त्याला ING घेऊन पुढे वाक्यरचना बनवायचे. त्याचा अर्थही सांगितलाय, वाक्यरचनाही बनवलंय. काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो कन्सेप्ट असेल तो घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.